आंबोलीतील कोल्हापूर बेळगाव सावंतवाडी या रोडवरील वाहतूक तब्बल 5 तासांसाठी ठप्प झाली. त्यामुळे प्रवाशांसह पर्यटकांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. आंबोलीत तब्बल 5 तास वाहतूक ठप्प झाली आहे. कोल्हापूर बेळगाव सावंतवाडी मार्गे होणारी वाहतूक ठप्प झाल्याने पर्यटकांसह प्रवाशांचे मोठे हाल झाले आहेत. पर्यटकांसाठी प्रसिद्ध असलेल्या आंबोलीत आज हजारो पर्यटक दाखल झाले. मात्र दुपारनंतर वाहतूक कोंडी होऊन पर्यटकांचे मोठे हाल झालेले पाहायला मिळत आहेत. मुख्य धबधबा आंबोली बाजार ते कोल्हापूर व सावंतवाडी रोड अशी सुमारे 8 किलोमीटरची रांग लागलेली पाहायला मिळत आहे. दरम्यान पोलीस यंत्रणा पूर्णपणे हतबल ठरली आहे.
आज आंबोलीच्या रस्त्यावर भरपूर वाहतुकीची गर्दी झालेली आहे आणि इथं पोलिसांची पण गैरसोय होत आहे. अशा पद्धतीने पाऊस पण मोठ्या प्रमाणात पडत आहे आणि वाहतूक पण ठप्प झालेली आपल्याला दिसत आहे. आम्ही
पोलिसांचे नियोजन सुद्धा एवढे काय चांगले दिसत नाही आहे. पोलीस इथे रांगाच्या रांगा आहेत, पण पोलीस काही करू शकत नाही आहेत. खूप लांबच्या लांब वाहतुकीच्या गाड्यांच्या सुद्धा रांगा लागलेल्या दिसतात, तुम्ही बघू शकता इथे. परत पुढे गेल्यावर सुद्धा जिथे आंबोलीचा मुख्य धबधबा आहे तिथे सुद्धा खूप गर्दी आहे. एकेरी वाहतूक चालू आहे पूर्णपणे. 15-15.